आता सकाळ झाली आहे, रे आज सोमवारचा दिवस आहे आणि आई, ध्रुविका आणि मी चाललो आहे. आता चाललो आहे स्वामी समर्थांच्या मठात भुईगावला, वसईला. आणि आज षष्टी आहे, बाबांचं हे आहे, तिथीप्रमाणे आम्ही थोडं वाडी दाखवणार आहोत, ते तुम्हाला दुपारी दाखवू. आणि योगिता घरात आहे आज, योगिता दमून आलेली आहे, तर योगिताला आज घरी ठेवून, कारण गाडीवरती आम्ही तिघच जण जाऊ शकतो.
चॉकलेट का?
हे एक एक छोटंसं बाळ आहे, हे बघा हिरोईन बघा, हिरोईन बघा.
आता कपडे खराब होईल.
तर चला निघू. हे बघा ध्रुविका तयार झाली आहे आणि आजी आलेली आहे. चला कुठे चालली बाबा? चला भूर जाऊया आता. चला आपली गाडी स्टार्ट करूया आणि जाऊया आपण भूर. आहोत मठामध्ये स्वामींच्या भुईगावच्या. आणि आई आई दमलीस तू गाडीवर?
नाही.
नाही, त्यामध्ये पाऊस लागला, पावसाळी वातावरण होतं है ना. शनू तुला कसं वाटलं?
मस्त मस्त.
कसं वाटलं? मस्त वातावरण दाखवतो तुम्हाला.
वातावरण काय होतं? वातावरण
मग वातावरण तसंच होतं ना म्हणून. हां सॉरी, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, थोडे थोडे थेंब पडत होते. आज मठात गर्दी नाही, रविवार सोमवार असल्यामुळे. बुबू आहे बुबू बुबू. आम्ही स्वामींच्या मठात आलेलो आहे आणि आतमध्ये दर्शन घेतले. ध्रुविका कशी आणि आई कसं वाटलं?
मस्त.
बरं वाटलं, बरं.
बरं वाटलं?
मस्त.
आम्ही पुरणपोळी खाल्ल्या.
पुरणपोळी खाते प्रसादाची आहे ना. मी मम्माला काय देणार? काय देणार है ना? आज मठात शांतता आहे, आज सोमवार असल्यामुळे गर्दी नाही आहे. मठातनं बाहेर पडलो आहोत, मठाचं दर्शन घेतलं. आई कसं वाटलं?
बरं वाटलं.
आणि पाऊस किती पडला, मोठा पाऊस आला होता. तेव्हा आता थोडं सूर्य दिसतोय, मग सूर्य दिसतं. तुम्ही कसं वाटलं? आणि हिरोईन बघा, हिला भूक लागली आहे ना. तर चला हे बघा आता आम्ही देवळातून बाहेर पडताना इकडे सगळे पाऊस पडलेला आहे, सगळं ओलं झालेलं आहे. मगाशी मस्त वातावरण होतं, छान असं वाटतंय. आणि ही आहे ध्रुविका आणि आजी. ध्रुविकाचं काय झालं आहे का गं? अनहॅपी का? हां ध्रुविकाला पेढा पाहिजे, पेढा. चला आता आपण गाडी घेऊया, निघूया. मगाशी आम्ही निघालेलो आणि मगाशी फुल आकाश भरून होतं आणि मठावर पोचल्यावरती पाऊस सुरू झाला आहे. आता आम्हाला जाताना कसं आहे सोनू?
आता ऊन पडलं मस्तपैकी. स्वामींच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित दर्शन झालं. पाठीमागे आई आहे, बरं वाटतं. आज आई कशी दोन पाय टाकून बसली, त्यामुळे तिला पण निवांत वाटतंय. तर आमचा परतीचा प्रवास आहे, तर चला भेटू थोड्या वेळाने. आता आम्ही हॉल्ट घेतलेला आहे आणि ध्रुविका लाग लागली भूक, मम्मीला लागली भूक, आजीला. आणि आता पावभाजी मागितली आहे. शुरू खाऊन दाखव.
पावभाजी नाही, मिसळ पाव.
अरे सॉरी, मिसळ पाव. ओ my God Dhruvika, तुला जास्त माहिती आहे हॉटेलचं. खाऊन दाखव बघूया कसं आहे. पाव नुसता नाही, बुडवून खा, बुलून बुलून. हां, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. नक्की आईला बघूया आता, आपण ट्राय करूया. तिखट आहे ना? आई कसं आहे? मस्त आहे. चल चला आम्ही आता नाश्ता करून घेतो है ना. चला भेटू. फायनली आता आम्ही घरी पोचलो आहोत आणि आता बाबांचं आमच्या आज तिथीप्रमाणे आहे, तर त्यांचं आता आम्ही वाडी ठेवलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. बाबांसाठी आता ही वाडी ठेवल्यामध्ये आहे वरणभात आहे, पडवळची भाजी आहे आणि ही आहे आपली चवळीची उसळ, बटाटा आणि हा शिरा, ही शिरा चपाती आहे. आणि ही बाळ ध्रुविका काय खाल्लं? शिरा खाल्ला आजोबांच्या. अरे थोडं थांबायचे बाळा, जाऊ दे. नातीने खाल्लं, नातीला बाबू आवडतं ना आजोबांना. आजोबा नमस्कार केला है ना, आजोबा नमस्कार कर. हां, तर चला आता आपण जे जेवून ना वाडी दाखवून झालेली आहे, आता जेवून घेऊया. हे बघा आता बाबांचे आता वाडी दाखवून झाल्यानंतर योगितांनी ताट मला मी ते ताट घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आहे वरणभात आहे, चपाती आहे, शिरा गोड केलेला आहे बाबांना आवडायचा तो, आणि हे चवळीची उसळ आणि बटाटा आणि हे पडवळची भाजी आणि ही पुरणपोळी स्वामींच्या मठातनं आणलेली. आणि हे बाळ बघा इकडे बसलेलं आहे. बाबू काय खाते?
बाबू नमस्कार केला आजोबांना?
पुरणपोळी आणि शिरा. आजोबांना नमस्कार केला ना? केला
नाही.
सगळ्यांना कर नमस्कार.
केला केला. आणि आई बसलेली आहे. कसं वाटलं जाऊन मठात? दमली का?
दमली नाही.
आई ताट सा आई ताट एकदम.
दमली आई आज दोन्ही साईडला.
आईचा पोप कमी झालाय, सगळ्या सांगा.
हा
आईंचा पोप कमी झालाय आता पहिल्यापेक्षा.
हा आईचं पोट कमी झालेलं आहे थोडं पाठीचं. आणि आज स्वामीच्या मठात जाऊन आलो, मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. आज गर्दी पण नव्हती, काय नव्हतं. आणि बघा आम्ही घरी पोचलो, पाऊस पडला. आम्ही मठात पोचलो, पाऊस पडला. आणि नंतर आम्ही येताना आई काय होतं, ऊन होतं ना, आणि जाताना पण थोडं
आणि आम्ही आणि आम्ही मिसळ पाव खाल्ला.
हां मिसळपाव खाल्ला हॉटेलमध्ये आजी बरोबर, हो की नाही? मग मजा वाटली. कसा होता मिसळपाव?
मस्त.
छान होता. तर चला आम्ही जेवून घेतो. हां.